हाय फ्रेंड, मी सुरेखा. कशा आहात तुम्ही? मस्त ना? मी पण मस्त. तर मी आज अशीच बाहेर निघाली होती, थोडं काम होतं खुशी आणि मी. तर बघू शकता तुम्ही रस्ते कसे झालेत पावसाने. बघा, रस्ता बघू शकता तुम्ही. खुशी चालतीये पुढे, मी पाठी पाठी चालतीये तिच्या. कोणाकोणाच्या गावचे रस्ते असे आहे, प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान असं वातावरण दिसतंय मस्त, सगळीकडे हिरवच हिरवं रान बघू शकता. आणि रस्ते बघा. खुशीला राग आला, तिचा व्हिडिओ बनवला नाही म्हणून, तर रागा रागाने पुढे जातीये. <laughs> बनव ना मग. गाडी आली बघ, अंगावर उडाल सगळं.
मम्मा, मी छत्री घेऊन जाताना माझा एक व्हिडिओ बनवून.
बनवते, पुढे चल.
Oh my God. मी कोण करतंय?
इकडनं ये, बरोबर हळूहळू या.
इथून इथून फिसलते. पटापट चालते का मम्मी? माझी कोंबडी पळाली.
गेला का पाऊस?
तरी पण जाऊ दे ना. बोल.